गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व वीर एकलव्य बिरसा मुंडा यांचे स्मारक तसेच पुतळा येवला शहरात उभारावे या मागणीसाठी येवल्यातील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तसेच इतर संघटनांनी येवला नगरपालिकेवर मोर्चा काढत निदर्शने केली. येवला शहरात सर्व महापुरुषांचे पुतळे असून आता आण्णाभाऊ साठे तसेच वीर एकलव्य यांचा देखील पुतळा उभारावा अशी मागणी यावेळी या मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला नगरपालिकेवर जाहीर निदर्शने करण्यात आली. आमची प्रामुख्याने मागणी हीच आहे की लोकशाहीर आण्णाभाऊ साठे याचा पुतळा आणि स्मारक येवल्यात ज्या ठिकाणी जागा मंजूर होती त्या ठिकाणी ते झालं पाहिजे. या ठिकाणी येवला शहरामध्ये वीर एकलव्य आणि बिरसा मुंडा यांचं देखील स्मारक होणं काळाची गरज आहे. माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की या दोन महान नेत्यांच्या पुतळ्याच्या आणि स्मारकाच्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला आणि आमच्या बरोबर आणणाऱ्या येणाऱ्या असंख्य लोकांना आज आंदोलन करण्याची वेळ येते, ही मला खंत आहे. आणि म्हणून शासनाला आणि प्रशासनाला आमचा सवाल आहे, आमचं सांगणं आहे की कृपा करून या फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, या समतावादी विचारसरणीच्या येवल्यामध्ये पुन्हा आम्हाला मोर्चा आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये. आमची जी मागणी आहे ती रीतसर आहे, योग्य आहे आणि तात्काळ आपण त्याचा खुलासा करावा आणि आमच्या महापुरुषांचं स्मारक व्हावं आणि त्याच्या उद्घाटनाची, त्याच्या त्या स्मारकाची तमाम जनतेला फार मोठी आस लागलेली आहे. आमचे डोळे आतुरलेले आहे की केव्हा आम्ही वीर एकलव्य, बिरसा मुंडा आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आणि स्मारक पाहू. यासाठी कृपा करून आम्हाला पुन्हा आंदोलन करायची वेळ येऊ देऊ नये, हा माझा इशारा आहे.
या ठिकाणी डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा येवला शहरामध्ये मंजूर झालेला आहे आणि तो मंजूर झाला असताना पुतळ्याची जागा सुद्धा आम्हाला साहेबांनी सांगितली होती, ती फायनल पण झालेली. पण काही लोकांनी सांगितलं की बाबा ती जी जागा आहे आपली, पुतळा आपण जी बसवणार आहे गंगा दरवाजा या ठिकाणी, त्या जागेवरती काही लोकांनी स्टे आणलाय आणि तो स्टे आणल्यामुळं आपल्याला तिथं काही पुतळा बसवता येणार नाही. पण आमच्या सर्व समाज बांधवांचं एकच मागणी आहे आणि एकच म्हणणं आहे की पुतळा हा गंगा दरवाजावरच होईल, अन्यथा पुतळा कुठं होणार नाही. याची सर्व समाज बांधवांनी काळजी घेतलेली आहे आणि जर पुतळा लवकरात लवकर त्या ठिकाणी जर बसवला नाही तर आम्ही सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या नगरपालिकेला आव्हान करतो की लवकरात लवकर आम्ही मोर्चा घेऊ आणि त्या मोर्चाचं स्वरूप असं राहील की डायरेक्ट नगरपालिका ही लॉक करण्यात येईल. याची सर्व नगरपालिकेतील सर्व कार्यकर्त्यांनी दक्षता घ्यायची.